Palghar जिल्ह्यात डहाणू येथील समुद्र किनाऱ्यावर एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी असे सलग तीन दिवस डहाणू फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. डहाणूसह पालघरमधील ग्रामीण भागातील खाद्यपदार्थांची ओळख निर्माण व्हावी तसेच येथील पर्यटनाला चालना मिळावी म्हणून मागील तीन वर्षांपासून डहाणू नगर परिषदेकडून डहाणू फेस्टिवलचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी तीन दिवसात तीन लाख लोक या डहाणू फेस्टिवलला भेट देतील असा विश्वास डहाणू नगर परिषदेकडून व्यक्त करण्यात आला आहे. डहाणूसह पालघर जिल्ह्यामधील खाद्यपदार्थ, बचत गटांकडून तयार केलेल्या जाणाऱ्या हस्तकला वस्तू यांचे स्टॉल्स देखील या डहाणू फेस्टिवलमध्ये लावले जाणार असून या फेस्टिवलमुळे स्थानिकांना रोजगार वाढीत मदत होईल असा विश्वास देखील यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी व्यक्त केला आहे.
जास्तीत जास्त लोकल या लोक उपस्थित राहा आणि हा मुंबईचा गेट अवे आहे डहाणू. हा लोकलचा पण लास्ट स्टॉप आहे.
तर मुंबई, ठाणे या महानगरांमधील जास्तीत जास्त नागरिकांनी डहाणू फेस्टिवलला भेट देऊन येथील खाद्य संस्कृतीचा आस्वाद घ्यावा असं आवाहन देखील केलं गेलं आहे.
डहाणू फेस्टिवल थ्री पॉईंट ओ हा थर्टी फर्स्ट जॅन, एक फेब, दोन फेब दोन हजार पंचवीस ला आयोजित करण्यात आला आहे. हे डहाणू नगर परिषद आणि इतर डिपार्टमेंट, मग तहसील office, revenue department, police department, forest department, police department झालं, इंडियन कोस्ट गार्ड, तर सगळ्यांचं आपण एकत्र येऊन हा डहाणू फेस्टिवल ऑर्गनाईज करत असतो.
साधारण अ, किती स्टॉल असणार आहेत आणि अ, काय काय इथे व्यवस्था करण्यात आली?
अ, आपले शंभर शॉपिंग स्टॉल असतील आणि ऐंशी एटी आपले फूड स्टॉल असतील. हे आपले सी व्ह्यू पार्क ला आयोजित करण्यात येणार
साधारण किती लोक उपस्थित राहतील असा अंदाज आहे?
आहे. लास्ट इयर आपला तीन दिवसाचा अडीच लाख फुटफॉल होता, तर यावर्षी आपला तीन लाख फुटफॉल, जवळपास पर डे एक लाख लोक एक्सपेक्टेड आहे.
संकल्पना आणि उद्देश काय?
मेन संकल्पना आहे की डहाणू हे टुरिस्ट डेस्टिनेशन म्हणून आपण प्रमोट करत आहे आणि डहाणूचं आपण लोकल लोकल जे एन्व्हायरमेंट असेल, लोकल जे आर्टिस्ट असतील, फेस्टिवल्स असतील, फोक डान्सेस असतील आणि लोकल लोक असतील, यांना पण आपण एम्प्लॉयमेंट जनरेट करून टुरिझम प्रमोट करतो.
अ, काय आव्हान कराल अ, या फेस्टिवल?
जास्तीत जास्त लोकल या लोक उपस्थित राहा आणि हा मुंबईचा गेट अवे आहे डहाणू, हा लोकलचा पण लास्ट स्टॉप आहे, तर हा जास्तीत जास्त संख्येमध्ये इथे उपस्थित राहा.